नमस्कार. नंदिनी आता खूपच खुश असते, कारण नंदिनीने सर्वांदेखत दीपकचा आणि वसुआत्याचा खरा चेहरा उघड केलेला असतो. त्यावेळेला नंदिनीच्या आनंद निवासमध्ये काम करणाऱ्या त्या ताईला खूप राग येतो. त्यावेळेला मात्र ती ताई स्वतःच्या भावावर धावून जाते आणि सटासट स्वतःच्या भावाचं थोबाड फोडत म्हणते, अरे लाज कशी वाटली नाही तुला? माझ्या नंदिनी ताईंचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस तू. खरं सांगायचं तर तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? अरे तुझ्या बायकोची जी डिलिव्हरी सक्सेस झाली ना, ती फक्त आणि फक्त या नंदिनी ताईंमुळेच. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र दीपकचा मित्र नंदिनीचे पाय धरतो आणि नंदिनीला बोलतो, प्लीज प्लीज नंदिनी, मला माफ कर, माझं चुकलं. खरं सांगायचं तर या दीपकच्या बोलण्यात आलो आणि मी तुला किडनॅप करायला निघालो, पण प्लीज प्लीज तू मला समजून घे, असा विचारसुद्धा मनात आणू नकोस. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, खरं सांगू का, कितीही कोणीही काहीही मनात भरवलं तरी आपण काय वागायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि खरं सांगायचं तर मला या विषयावर वाद घालायचाच नाही. मला फक्त बाबा तुम्हाला विचारायचं आहे, आता तुम्ही काय करणार आहात? माझ्याशी जसं बोलणं टाळलं तसं वसुआत्यांशी सुद्धा बोलणं टाळणार आहात की वसुआत्यांना तुम्ही माफ करणार स्वतःची बहीण म्हणून? बाबा तुम्ही मला ओळखू शकलात नाहीत याची मला खंत आहे. तेव्हा लगेच मानिनी बोलते, नंदिनी नंदिनी अगं शांत हो. नंदिनी कशाला उगाच दुसऱ्यासमोर एवढी रडकुंडीला येतेस? अगं रडकुंडीला ज्याच्या समोरच यावं जो आपल्याला मान देतो. जो आपल्याला मान देत नाही ना त्याला जशास तसं उत्तर देऊन मोकळं करायचं नंदिनी. तसं सुद्धा वागायला शिक नंदिनी. नंदिनी विक्रमचं चुकलं हे तर तुला माहितीच आहे ना? तेव्हा मात्र नंदिनी बोलते, खरं सांगू का, बाबांचं चुकलंच, मी नाही म्हणतच नाही. बाबांनी जे काही केलं ते चुकीचंच केलं आणि या सर्व गोष्टींसाठी मी त्यांना कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र विक्रम वसुआत्याजवळ जातो आणि वसुआत्याला बोलतो, काय करून बसलीस तू ताई? खरं सांगायचं तर ताई मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. असं का वागलीस तू ताई? बोल ना ताई बोल. तेव्हा मात्र विक्रमादित्य खूपच चिडलेले असतात. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, हे बघ विक्रम, मी जे काही केलं ते माझ्या मुलीसाठी केलं. तेव्हा मात्र विक्रम मोठ्याने ओरडतात, अगं तुझी मुलगी, अगं तुझ्यामुळे माझ्या मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त झाली आणि तू म्हणतेस की तुझी मुलगी, अगं तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? बोल, मला उत्तर दे. आणि मला उत्तर दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही.
आता तुला मला उत्तर द्यावंच लागणार आणि त्याशिवाय मी गप्प बसत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र विक्रमादित्य खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला रम्या बोलते, वा मामा वा, खरंच मानलं पाहिजे मामा तुला. मामा तू असं मुळात वागूच कसा काय शकतोस? तुझ्याकडून तर मला ही अपेक्षाच नव्हती मामा. मामा प्लीज जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतात, विचार आणि कसला विचार करू? तूच सांग रम्या, तुझ्या आईने जे काही केलंय ना ते माफ करण्याच्या लायकीचंच नाही. आणि रम्या, मी तुझ्या आईला माफ करूच शकत नाही. तुझ्या आईला तर मी तिची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, बघितलंच वसू आत्या, जो भाऊ तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा होता त्या भावाने तर आता तुम्हाला लाथाडलं. खरं सांगायचं तर त्या भावाची तुमच्याकडे बघायची सुद्धा इच्छा नाही. शेवटी काय करून बसलात तुम्ही वसू आत्या? तुम्ही सगळंच तुमच्या हातातून घालवून बसलात. वसू आत्या, तुम्हाला हे सर्व करायची गरज काय होती? तुम्ही जर का एक संधी घेतली असती तर कदाचित तुम्ही असं वागूच शकला नसतात. त्यावेळेला मात्र वसू आत्या बोलते, नंदिनी झालं ना समाधान तुझं? भावा आणि बहिणीच्यात बहीण भांडणं लावलीस ना. तेव्हा मात्र नंदिनी काही बोलणार तेवढ्यात मानिनी जाऊन वसू आत्याचं सनसनीत थोबाड फोडते आणि वसू आत्याला बोलते, आता विषय समाप्त, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, आता सगळं काही समाप्तच झालंय. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी या सर्व गोष्टींसाठी कोणालाही माफ करणार नाही. आता तर विषयच समाप्त, मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. तेव्हा मात्र मानिनीला खूपच राग आलेला असतो. मानिनी खूपच चिडचिड करत असते. मानिनी मोठ्याने बोलते, काही झालं तरी विक्रम, मी या बाईला माफ करणार नाही म्हणजे नाही. या बाईला मी धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र मानिनी खूपच चिडचिड करते आणि शेवटी मानिनी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची वसुताई, तुम्ही माझ्या मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त केलीत ना, तुमच्यामुळे माझ्या नंदिनी आणि विक्रममध्ये दुरावा आला ना, तुमच्यासारख्या नालायक बाईला मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा वसू आत्या बोलते, मानिनी हे अति होतंय असं नाही का वाटत? तेव्हा लगेच मानिनी बोलते, हो का, हे अति होतंय का? पण मला नाही वाटत. कारण का माहिती आहे का वसुताई, तुम्ही पूर्णपणे चुकलात आणि तुम्हाला या गोष्टीसाठी मी कधीच माफ करणार नाही. रम्या, तुझ्या आईला घे आणि तिचं थोबाड घेऊन इथून कायमची निघून जा.
तेव्हा मात्र रम्या नंदिनी समोर हात जोडते, तिच्या पायावर नाक रगडते आणि म्हणते, please Nandini, please Nandini please असं नको करूस. नंदिनी, माझ्या आयुष्याची माती होईल माती. नंदिनी, तू जर का असं वागलीस तर कदाचित मला कायमचं माझं आयुष्य संपवावं लागेल. मी माझ्या आईला घेऊन कुठे जाऊ? मला तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही आसरा नाही. प्लीज प्लीज माझ्या बाजूने उभं राहा ना नंदिनी. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, रम्या सॉरी, पण मी तुझ्या बाजूने उभं नाही राहू शकत, कारण तू एक नंबरची खोटारडी आहेस. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडचिड करत असते. नंदिनी मोठ्याने बोलते, आता सर्व काही समाप्त झालंय. नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा रम्या मी नाही माफ करणार, कारण फक्त माझं आयुष्य बर्बाद नाही झालंय तर माझ्या काव्याच्या आयुष्याची वाट लागले. मान्य आहे, पार्थसारखा गुणी नवरा मिळालाय, संस्कारी नवरा आहे, पण खरं सांगायचं तर माझ्या काव्याला लग्न करायचंच नव्हतं. तिला तिचं करिअर करायचं होतं, पण तिला तिच्या आयुष्याची वाट लावून घ्यावी लागली. कुणामुळे? तुमच्या सर्वांमुळे. तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतात, नंदिनी तुला जी शिक्षा द्यायची असेल ना ती दे, माझी काहीच हरकत नाही नंदिनी, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, मी तुझी हात जोडून माफी मागतो. वसुताई आणि रम्याला खडी फोडायला पाठवलीस तरीसुद्धा माझी हरकत नाही. हे ऐकताच वसू आत्या चांगलीच घाबरते. वसू आत्या मोठ्याने बोलते, पुरे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण हा विषय मला ताणायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र विक्रमादित्य खूपच चिडलेले असतात. विक्रमादित्य मोठ्याने बोलतात, नंदिनी तुला काय करायचंय ते कर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनीने काय करावं? नंदिनीने वि विक्रमादित्ययांच्या सांगण्यावरून वसुआत्या आणि रम्याला खडी फोडायला पाठवायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.